नमस्कार मंडळी, मी नंदकुमार इंदिरा पंडित वडेर. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित एक पान कवितेचे या विशेष कविता रसग्रहण उपक्रमात आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज मी तात्यांची म्हणजेच कवी कुसुमाग्रज अर्थात वि वा शिरवाडकरांची आगगाडी व जमीन ही कविता वाचून दाखवणार आहे. सन एकोणीसशे बेचाळीस साली पहिला प्रसिद्ध झालेला विशाखा या कविता संग्रहातील ही कविता आहे. कवितेच्या शेवटी कविता लेखनाचा काल एकोणीसशे अडतीस, निस्तल पुणे असं दिस दिलेलं आहे. तात्यांनी अहिनकुल हा काटोकाट कटाहबरा, जा जरा पूर्वेकडे, गुलाम, शेवटचे पान, आव्हान, कुतूहल, भक्तिभाव, बालकवी आणि आगगाडी व जमीन यासारख्या कविता लिहिल्या. त्यांच्या विशाखा या कविता संग्रहाला भाऊसाहेब तथा वि स खांडेकरांनी अर्धदान स्वरूपात प्रस्तावना लिहिली आहे. ते म्हणतात, त्यांची प्रतिमा ही लुकलुक करणारी चांदणी नाही, ती चमचम करणारी बिजली आहे. आपली कविता ही मुरली नाही, ती तरवार आहे याची योग्य जाणीव त्यांना आहे. या तरवारीच्या कल्पकतेच्या सुंदर आणि बळकट मुठीची जोडही सुदैवाने मिळालेली आहे. त्यामुळे अनुभूतीच्या कुठल्याही प्रदेशात त्यांची प्रतिभा रणरागिणीच होईल आणि भविष्यवाणी पुढे तंतोतंत खरी ठरलेली आपण पाहिलीच आहे. आगगाडी व जमीन. नको ग नको ग आक्रंदे जमीन, नको ग नको ग आक्रंदे जमीन, पायाशी लोळत विनवी नमून. धावसी मजेत वेगात वरून, आणिक खाली मी चालले चुरून. छातीत पाडसी किती खंडारे, छातीत पाडसी कितीक खिंडारे, कितीक ढाळसी वरून निखारे. नको ग नको ग आक्रंदे जमीन, जाळीत जाऊन तू बेहोश होऊन. ढगात धुराचा फवारा सोडून, गरजत गाडी ती बोलली माजून. दुर्बळ अशीच खुशाल ओरड, जगावे जगात कशाला भेकड. पोलादी टाचा या छातीत रोवून, अशीच चेंदत धावेन धावेन. चला रे चक्रानो फिरा गरागरा, गरजत पुकारा आपुला दरारा. शीळ अन कर्कश गर्वात फुंकून, पोटात जळते इंधन घालून. शिरली घाटात अफाट वेगात, मैलाचे अंतर घोटात गिळीत. उद्दाम गाडीचे ऐकून वचन, क्रोधात इकडे थरारे जमीन. दुर्बळ बेक्कड द्वेषाने पुकारी, घुमले पहाड घुमल्या कपारी. हवेत पेटला सुडाचा धुमारा, कोसळे दरीत फुलाचा डोलारा. उठला क्षणार्ध भयान आक्रोश, हादरे जंगल कापले आकाश.
उलटी पालटी होऊन गाडी ती, हजार शकले पडती घालती. या कवितेचे पूर्वार्ध आणि उत्तरार्ध असे सरळ सरळ दोन भाग पडलेले दिसतात. पूर्वार्धात जमीन आगगाडीची विनवणी करताना दिसते. तू अशी धाड धाड दाणदाण करत तुझी पोलादी चाकं माझ्या अंगावरनं नेऊ नकोस. त्याने माझ्या मातीचा, आजूबाजूच्या परिसराची धुळधाण होते. शिवाय तू अशी जोशात जातेस तेव्हा ते जळते लालभडक निखाऱ्याची निखाऱ्याने अंग अंग पोळून निघते. तुला जायला मज्जाव करत नाही, पण तुझ्या इतकी सशक्त मी नाही. तेव्हा माझा तू सहानुभूतीने विचार कर. माझं अस्तित्व टिकलं तरच तुझ्या असण्याला फिरण्याला अर्थ आहे. या ठिकाणी ही जमीन ही शोषित वर्गाच्या प्रतिनिधींचे प्रतीक दाखवते. मजुरांची, कामगारांची मालकवर्गाने काळजी घेतली तर मालकाचा व्यवसाय अव्याहत टिकेल, अन्यथा. तर उत्तरार्धात आगगाडी जमिनीच्या विनवणीची अवहेलना करते. दुर्बल भेकड म्हणून तिचा अवमान करते. पायाची वाहन पायीच बरी असते. आपल्या उद्दाम सहानुभूतीशून्य वागण्याने जमिनीला चेंदून टाकण्यास तयार होते. प्रचंड वेगाने आगीचे लोळ फुत्कारत घाटाला गिळत पुढे पुढे निघते. मालकवर्ग कामगारांची कामगार वर्गांची येनकेन प्रकारे पिळवणूक करत राहतो. कामगारांच्या सुखदुःखाशी त्याचं काही एक देणं घेणं नसतं. आणि शेवटी अन्यायाने, अपमानाने, कष्टाने त्रस्त झालेली जमीन सुडाचा बदला म्हणून आगगाडीच्या वाटेवरचा खिंडीतला पूल जेव्हा पाडून टाकते तेव्हा गुरमीत असलेली पण बेसावध आगगाडीचा अपघात होतो. मोठी जीवितहानी, बरोबर साधनसंपत्तीचा सर्वनाश होतो. कामगार जेव्हा पेटून उठतो तेव्हा संप, दंगल, क्रांती, बंड करून उठतो आणि मालकाला दे धाय टर्नी करून सोडतो. भांडवलशाही विरुद्ध समाजवादीची लढाईचं चित्र या कवितेत दाखवलेलं आहे. कुसुमाग्रज हे मानवतेचे कवी आहेत. आजच्या सामाजिक असंतोषाचा ज्वालामुखी त्यांच्या कवितेतून इतर काव्यांप्रमाणे नुसता धुमसत नाही, तो अग्निरसाचा वर्षाव करीत सुटतो. विषमता, पिळवणूक, गांजणूक आणि अन्याय यांच्याविषयीची बहुजन समाजाची चीड कुसुमाग्रजांनी अत्यंत उत्कट आणि सुंदर स्वरूपात आपल्या काव्यातून व्यक्त केली आहे. आगगाडी व जमीन या कवितेत कवीची कल्पकता व त्याची प्रेरकता यामध्ये जणू काही शर्यतच लागली आहे. दलित वर्गावर होणाऱ्या जुलुमाचे आणि त्याच्या प्रतिक्रियेचे या कवितेतील चित्रण अत्यंत प्रभावी आहे. क्षणाक्षणाने आणि कणाकणाने सुधारणा होतात. घेतलेल्या समतादेवीकडे समाजाचे डोळे लागतात. हा काठोकाठ कटाह बरा, जा जरा पूर्वेकडे, गुलाम, बंदी आणि आगगाडी व जमीन या तेजस्वी कवनातून कुसुमाग्रजांनी क्रांतीच्या दर्शनाचा मानवजातीला लागलेला ध्यास मोठ्या तन्मयतेने वर्णन केलं आहे.
त्यांची कल्पकता प्रत्येक वेळी नव्या नव्या सुंदर रूपकांचा आश्रय करून या ध्यासाचे चित्रण करते. अशा प्रकारच्या सर्व कवितातून कुसुमाग्रज एकच तुतारी फुंकत आहेत असंच मला वाटत राहतं. आपल्याला हे रसग्रहण कसं वाटलं? आवडले असल्यास मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त सदस्यांकडून नक्की पोचवा आणि आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. धन्यवाद.